नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने आपल्या या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांदापातीची भाजी बनवून दाखवणार आहे. या कोल्हापूर भागात अगदी सगळ्यांना आवडणारी अशी ही कांदापातीची भाजी. कांदापात आपण नुसती म्हणजे कच्ची पण खातो, भातात टाकून पण एकदम भारी लागते आणि ह्याची भाजी पण अगदीच चविष्ट होते. म्हणजे भाकरी आणि चपाती बरोबर खायला अगदी भारी रेसिपी आहे. त्याचबरोबर तुम्ही ही भाजी आणि भाकरी चपाती टिफिनमध्ये, मुलांच्या शाळेत डब्यामध्ये पण देऊ शकता. अगदी साधी, सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. तुम्हाला मी पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवून दाखवणार आहे आज. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. इथे सगळ्यात पहिल्यांदा कांद्याची पात अशी मस्त ताजी ताजी घ्यायची. अशी ताजी पात असली ना की भाजीला चव पण एकदम भारी लागते हा. आणि कांद्याची पात मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या अशा कापून घेतल्यात आहेत. दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या साली काढून एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट घेतलाय आणि दोन चमचे असे तांदूळ घेतलेत आहेत. चवीपुरता मीठ आणि तेल एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे कांदापात चिरण्याच्या अगोदर आपल्याला हे तांदूळ असे भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे असे भिजत ठेवलेत ना तांदूळ की नंतर भाजी शिजतात पण लवकर, त्यामुळे असे जास्त नाही हा तांदूळ घ्यायचे. आपण किती भाजी घेतली आहे त्या अंदाजान असे तांदूळ घ्यायचे. आता मी असे एवढी अशीच भाजी घेतली आहे, त्यासाठी फक्त असे दोन चमचे तांदूळ घेतलेत. तुम्ही घरात ज्या तांदळाचा भात करता तेच तांदूळ असे भाजीसाठी घ्यायचे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ भिजतील एवढं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. हे बघा, असे तांदूळ भिजतील एवढं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं. जास्त पण पाणी ओतायचं नाही हा, तांदळाच्या असं वरती एवढं बोट पाणी ओतायचं म्हणजे चांगले असे तांदूळ भिजतात. दहा मिनिटं आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे. तोपर्यंत आता आपण ही कांद्याची पात चिरून घेऊया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असे हे कांदे आहेत ना, हे कापून घ्यायचे, असे वेगळे करायचे आणि एका हातात अशी कांद्याची पात धरायची. अशी आपल्या एका मुठीत मावेल एवढी अशी कांद्याची पात झाली की आपल्याला अशी भाजी चिरायची.
एकदम पण अशी बारीक चिरलात भाजी की त्याच्यात कशी कांद्याची पात आहे हे पण दिसत नाही आणि एकदम पण जाड अशी मोठी मोठी चिरायची नाही, मग खाताना कशी चांगली वाटत नाही ती भाकरी बरोबर चपाती बरोबर. त्यामुळे मी अशी दाखवते, एवढी अशी ही जाड आपण कापून घ्यायची. अशी एवढी मध्यम जाड आपल्याला अशी चिरून घ्यायची. अशी भाजी धरतानाच एका अशी मुठीत धरायची, म्हणजे कापता पण अशी व्यवस्थित येते. आणि एक तुम्हाला सांगते, हे बघा आता असे मोठे मोठे कांदे आहेत ना, हे तुम्ही जेवणासोबत खाऊ शकता. हे कसे भाजीला वापरायचे नाहीत आणि असे बारीक बारीक आहेत ना, हे असे छोटे छोटे, ते आपल्याला हे भाजीत चिरताना वापरायचे आहेत. हे असे जेवणाबरोबर खायला खूप छान चव लागते ह्याची. हे हातातून अशी ही भाजी आपल्याला अशी मधोमध चिरायची, अशी एका हातात करायची आणि मग अशी कापायची. आता तुम्हाला ही भाजी जरी अशी भरपूर दिसत असली तरी भाजी शिजल्यावर कशी आळते ना, त्याच्यामुळे आता आपण अशी जास्त चिरून घ्यायची. आणि इथे मी कांदा भाजीच्या अशा तीन पेंड्या घेतल्या आहेत. या तीन पेंड्यांची भाजी अशी चार लोकांना सहज पुरेल. आणि आता आपल्याला हे कांदे चिरून घ्यायचे. या भाजीतच असे चिरायचे, असे वेगळे चिरायचे नाहीत, कारण आपल्याला एकदाच अशी फोडणीत ही भाजी टाकायची आहे. वेगळा आपल्याला कांदा असं फ्राय वगैरे करून नाही घ्यायचा, एकदाच फोडणीत टाकायची. चव एकदम भारी लागते भाजीची. कांद्याचा असा मागचा भाग कापायचा आणि असा बारीक चौकोनी आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा. कांद्याच्या पातीबरोबर असा हा कांदा पण असा भरपूर चिरून घ्यायचा, म्हणजे भाजीची चव अजून वाढते. काही कांद्याच्या पातींना कसा कांदा नसतो ना, तेव्हा तुम्ही आपण नेहमी घरात जो भाजीसाठी कांदा वापरतो मोठा कांदा, तर तो वापरला तरीही चालेल. इथे मी कांद्याची पात सर्व अशी चिरून घेतलेली आहे. तोपर्यंत इथे तांदूळ पण चांगलेसे भिजले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई तापली आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचंय.
तेल तापलं की ह्यात आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण आपल्याला असा बारीक चिरूनच टाकायचा, भाजी चव मस्त लागते. असं जरा परतवून घेतला ह्यात आपल्याला टाकायची मिरची. तुम्हाला किती तिखट भाजी हवी असेल त्या अंदाजाने अशी मिरची टाकायची, पण अशी मोठी मोठी कापून टाकायची. हा, लहान मुलं वगैरे भाजी खात असतील ना तर अशी मोठी मिरची कशी दिसून येते ना, त्यामुळे अशी सहज वेगळी काढता येते, कारण भाजी पण हिरवी आणि मिरची पण हिरवी म्हणून. अशी परतवून घेतली की आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि ह्यात आपल्याला आता टाकायची ही चिरलेली कांदापातीची भाजी. पूर्ण गॅस आपल्याला कमीच करून ही भाजी शिजवायची आहे. जरा जरी गॅस फास्ट केलात ना तर भाजी कशी शिजणार नाही आणि करपेल. भाजी आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. बघा लगेच भाजी किती आळली. भाजी अशी परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं शेंगदाण्याचा कूट, आणि कूट पण बघा असा जाडसर आपल्याला कुटून घ्यायचा आहे. जरा जरा ह्याच्यात असे शेंगदाण्याचे दाणे राहायला पाहिजेत, म्हणजे हे दाणे भाजीतून नंतर चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाताना दाताखाली मस्त लागतात. असा जाडसर कूट घालायचा. आणि ह्यात आता हे भिजवलेले तांदूळ घालायचे. तांदूळ पण बघा कसे मस्त भिजले आहेत. ह्या पाण्यासकटच आपल्याला ह्याच्यात हे तांदूळ टाकायचे. चवीपुरता मीठ आणि व्यवस्थित हे सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं. अशी भाजी व्यवस्थित परतवून घेतली की आता आपल्याला ही पूर्णच गॅस कमी करून, जसं मगाशी तुम्हाला सांगितलं गॅस कमीच करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. फक्त आपल्याला एक एक मिनिटानं अशी भाजी जरा परतवत राहायची, कारण ह्याच्यात आपण जास्त असं पाणी शिजायला टाकलेलं नाहीये. थोडंसं अगदी दोन चमचे पाणी आपण हे तांदळापुरता, म्हणजे तांदूळ जेवढे भिजत घातले तेच पाणी आपण हे फक्त शिजायला घातलंय. पहिली एक पाच मिनिटं झालेली आहेत. भाजी अजून थोडी शिजायला हवी आहे. गरमागरम कांदापातीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि भाजी शिजली आहे पण हा, एकदम अशी सुट्टी भाजी चांगली लागत नाही हा खायला, जरा अशी मऊ थोडी शिजलेली भाजीच चांगली लागते, कारण सगळ्या कांदापातीची चव त्या भाजीत उतरते ना, म्हणून आपल्याला भाजी अशी चांगली शिजवून घ्यायची. अगदीच वाटते की भाजी करपते तर फक्त असं पाण्याचा शिंतोडा हाताने असा मारायचा भाजीवरती आणि भाजी शिजवायची. भरपूरच असं पाणी ठेवायचं नाही, खूपच असं भाजीचा गिचका होईल मग. अशी आपल्याला शिजवून घ्यायची. अशी कांद्याची पात बघा शिजली आहे पण आणि तांदूळ पण असं शिजलाय मस्तपैकी. ही कांद्याची पात, गरमागरम भाकरी, परफेक्ट बेत. भाजी तयार आहे खाण्यासाठी.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.